शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण जे आता व्हिडिओमध्ये पाहत आहात तर हा आहे लाईट ट्रॅप. शेतकऱ्याने जरा वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे. यामध्ये तेलाचा एक रिकामा डबा घेतलेला आहे आणि त्यामध्ये हॅलोजनची एक कांडी बसवलेली आहे. तर आता शेतकऱ्याने तो लाईट ट्रॅप लावलेला आहे, त्याच्यामध्ये अजून एकही कीटक आलेला दिसत नाही. तर आपण आता या लाईट ट्रॅपचे फायदे जाणून घेऊया. भाजीपाला पिके तसेच सोयाबीन, मका आणि खरीप हंगामातील बरीचशी पिके आणि फुलपिके यांना नुकसान करणाऱ्या किडीमध्ये बहुतेक किडी या निशाचर वर्गातील आहेत. म्हणजेच संध्याकाळ झाली की ते बाहेर फिरत असतात आणि नर मादीचे मिलन रात्रीच होत असते. दुसरी गोष्ट म्हणजे रात्री हे कीटक बल्बच्या प्रकाशाकडे आकर्षित होतात. कीटकांचा याच सवयीचा उपयोग करून लाईट ट्रॅप बनवला गेला आहे. यालाच प्रकाश सापळा असे देखील म्हणतात. प्रकाश सापळा किंवा लाईट ट्रॅप शेतात कीड येण्याच्या कालावधीत जमिनीपासून दोन ते तीन फूट उंचीवर एक बल्ब किंवा या प्रकारे हॅलोजनची कांडी बसवावी. त्याच्या खाली अर्धा ते एक फूट जमिनीवर <clears throat> पाण्याचे भांडे ठेवावे, म्हणजे दोन्हीतलं अंतर एक ते दीड फूट असावं. या पद्धतीने साधा कमी खर्चाचा प्रकाश सापळा तयार करता येतो. आता इथे डब्बा ठेवलेला असल्यामुळे या डब्यामध्ये देखील प्रकाशाकडे आकर्षित झालेले कीटक, काही पतंग प्रकाशाच्या उष्णतेने मरून पडलेले आहेत, डब्यामध्येच मरून पडलेले आहेत. आपल्याकडे डब्बा किंवा हॅलोजनची कांडी नसेल तर साधा बल्ब लावून आपण त्याखाली एका घमिल्यामध्ये पाणी ठेवून त्या पाण्यामध्ये थोडे डिझेल किंवा थोडेसे ऑइल टाकू शकता. हे पहा, आता सकाळी पाहतोय आम्ही आता पुन्हा एकदा. तर सकाळी सकाळी पाहिल्यानंतर त्यात या प्रकारे कीटक जमा झालेले दिसत आहेत. बरेच पतंग आहेत. हुमणीचे जे किडे असतात, जे पहिला पाऊस पडल्यानंतर लिंबाच्या झाडावर पाणी खाण्यासाठी येतात, ते किडे पण भरपूर दिसत आहेत. म्हणजे एक हुमणीच्या नियंत्रणासाठी, म्हणजेच त्याला आपण ऊस पीक ज्या भागात आहे त्या भागात खूपच मोठ्या प्रमाणावर हुमणीचा प्रादुर्भाव असतो. तर त्या हुमणीच्या नियंत्रणासाठी सुद्धा लाईट ट्रॅप हा खूप आवश्यक आहे आणि परिणामकारक असा उपाय आहे. तर यामध्ये रात्रीच्या बल्बकडे सर्व कीटक प्रौढ नर आणि मादी असे दोघंही आकर्षित होतात आणि काही बल्बच्या उष्णतेने मरतात, तर काही जे पाण्याचं भांडं खाली ठेवलेलं असतं त्या बल्ब भोवती फिरून फिरून त्या पाण्यात पडतात आणि त्या पाण्यामध्ये असलेलं ऑइल किंवा डिझेल त्यांच्या पंखाला लागल्यामुळे ते वरती उडू शकत नाही आणि त्या तेलकट ऑइलमुळे किंवा डिझेलमुळे त्या पाण्यातच ते मरून जातात. हे साठलेले कीटक नंतर साईड शेताच्या साईडला एक दीड फुटाचा खड्डा करून त्यात गाडून द्यावे, म्हणजे पुन्हा त्यांचा आपल्याला त्रास होऊ शकत नाही आणि ते इकडं तिकडं पण पडलेले दिसत नाही. त्याचप्रकारे अजून आपल्याला काय काळजी घ्यावी लागेल तर संध्याकाळी दहा ते साडेदहा वाजेपर्यंतच प्रकाश सापळा चालू ठेवा. संध्याकाळी साडेदहा वाजेपर्यंतच हा प्रकाश सापळा किंवा लाईट ट्रॅप चालू ठेवावा, कारण की संध्याकाळी दहा साडेदहा नंतर आपले जे मित्र कीटक असतात त्यांचं वातावरणामध्ये हालचाल चालू होते आणि ते सुद्धा मग या लाईट ट्रॅपकडे आकर्षित होऊन तेथे येऊन मरण्याची शक्यता असते. आणि दहा अकरानंतर हे जे शत्रू कीटक असतात ते जमिनीत जात असतात, त्याच्यामुळे दहा नंतर किंवा अकरा नंतर त्याचा फायदा हा शत्रू कीटकांसाठी होत नाही, उलट मित्र कीटकच त्यामध्ये अटकून मरू शकतात, त्यामुळे आपलाच तोटा होऊ शकतो. तर आता प्रकाश सापळा भाजीपाला पिकामध्ये बोंडअळी, लष्करी अळी, तुडतुडे, खोडकिडा, भातामधील खोडकीड, पाणी खाणाऱ्या अळीचा पतंग या कीटकांसाठी आपण वापरू शकतो. फळपिकामध्ये आंबा, काजू, चिक्कू इत्यादीमधील कीड जसे खोडकीड, फळ पोखरणारे अळी, चिक्कूमधील बी खाणारी अळी, तसेच कळी पोखरणारे अळी इत्यादी किटी किडींसाठी आपल्याला वापरता येतो. तसेच फुलपिकांमध्ये सोनचाफा, मोगरा, झेंडू यामधील कळी खाणारी अळी तसेच लष्करी अळीचा बंदोबस्त या लाईट ट्रॅपमुळे होतो. मोठ्या प्रमाणावर ऊसामधील हुमणीचा बंदोबस्त करण्यासाठी लाईट ट्रॅपचा वापर करतात. एका एकरमध्ये कमीत कमी एक लाईट ट्रॅप लावावा, जास्तीत जास्त चार पाच लावले तरी काही अडचण नाही. परंतु एक लक्षात ठेवा की संध्याकाळी साडेदहा नंतर लाईट ट्रॅप बंद करा, म्हणजे मित्रकिड्यांना त्याचा त्रास होणार नाही, फक्त शत्रुकीडच मरेल. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.